Sponsored by Doctor Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
सोलापूरकरांना नेहमीच अनेक समस्यांना सामोरे जावं लागतंय. तशातच महानगरपालिकेत ना नगरसेवक आहे ना सामान्य नागरिकांचं ऐकणारा कोणी व्यक्ती आहे. त्यामुळे आता कर्तव्यदक्ष महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी जनहितासाठी एक चांगला निर्णय घेतला आहे. तो निर्णय म्हणजे सोलापूरकरांसाठी इतिहासातील पहिल्यांदाच घेतलेला मोठा निर्णय मानला जात आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी थेट आता जनता दरबार दर बुधवारी भरवण्याचा ऐतिहासिक असा निर्णय घेतला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरातील नागरिकांच्या समस्यांचे तातडीने आणि प्रभावीपणे निराकरण करण्यासाठी हा उपक्रम पालिका आयुक्तांनी हाती घेतला आहे. यापुढे प्रत्येक बुधवारी दुपारी 12 ते 2 या वेळेत नियंत्रण अधिकारी यांच्या उपस्थितीत संबंधित विभागीय कार्यालयांमध्ये जनता दरबार आयोजित करण्यात येणार आहे. या जनता दरबारात अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभागीय नियंत्रण अधिकाऱ्यांच्या थेट उपस्थितीत नागरिक आपल्या समस्या मांडू शकणार आहेत. तात्काळ त्यांच्या समस्यांचे निराकरण करून घेतले जाणार असल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी या जनता दरबाराचा फायदा घ्यावा आणि आपल्या समस्या मांडाव्यात आणि त्या निराकरण करून घ्याव्यात असे आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले आहे.